मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर सरकारकडून लाडक्या बहिणींना अजून एक मोठे गिफ्ट दिले जाणार आहे. तर ते कोणते गिफ्ट असणार आहे याबाबतच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर आता पुन्हा लाडक्या बहिणींना सरकारकडून कोणते गिफ्ट हे दिले जाणार आहे. तर मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. त्याबाबत महिलांना मोबाईलवरती एस एम एस देखील आलेले आहेत. मित्रांनो, महिला सक्षमीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत मुख्यमंत्री श्री devendra fadanvis साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली mukhymantri majhi ladki bahin yojana पुन्हा चालू झाली आहे, पुन्हा सुरू झालेली आहे. म्हणजेच मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेची थांबलेली प्रक्रिया ही चोवीस डिसेंबरपासून पुन्हा सुरू झालेली आहे. कारण की चोवीस डिसेंबरपासून महिलांच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये हे टप्प्याटप्प्याने पात्र भगिनींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली होती. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यात पुन्हा एकदा जमा झाल्यामुळे महिलांम महिला या प्रचंड खुश आहेत. मित्रांनो, या हप्त्याचे वितरण म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण हे पहिल्या टप्प्यामध्ये अगोदर आधार सीडिंग ज्या महिलांचे राहिले होते, म्हणजेच अगोदर ज्या महिलांकडून आपले आधार सीडिंग हे केले गेले नव्हते आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे आलेच नव्हते, अशा बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्याअंतर्गत पैसे हे जमा करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये सुमारे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव भगिनींच्या बँक खात्यावरती डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता हा जमा करण्यात आला. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यात राहिलेल्या महिलांना देखील पैसे वितरित करण्यात आले. म्हणजेच एकंदरीत लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरलेल्या आणि त्यांचे अर्ज मंजूर झालेल्या अशा सर्वच पात्र महिलांच्या बँक खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील जमा झालेला आहे. सोबतच ज्या महिलांना अगोदर लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक हप्ता देखील मिळालेला नव्हता अशा महिलांच्या बँक खात्यावरती देखील अगोदरच्या पहिल्या टप्प्यामध्ये पैसे हे जमा करण्यात आलेले आहेत. आणि अशा ज्या काही महिला होत्या की ज्यांना की ज्यांना अगोदर लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही हप्ता हा आलेला नव्हता त्या महिलांची संख्या म्हणजे बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन एवढ्या भगिनींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्याअंतर्गत पैसे हे जमा करण्यात आले. त्याच्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता अगोदर ज्या महिलांना पैसे आलेले होते अशा सर्व महिलांच्या बँक खात्यावरती पंधराशे रुपये प्रमाणे पैसे हे जमा करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, पूर्वीप्रमाणेच सर्व पात्र महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात आला. डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी महिलांची लाभार्थी संख्या ही जास्त आहे, कारण की यामध्ये आता आधार सीडिंग उशिराने झालेल्या महिलांचा देखील समावेश झालेला आहे. परंतु मित्रांनो, असे असले तरी देखील अजूनही बऱ्याचशा माता भगिनींना डिसेंबर महिन्याचे पैसे हे आलेले नाहीयेत.
होय मित्रांनो, ज्या महिलांना अगोदर लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळालेले असतील अशा महिलांना देखील या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा हप्ता हा अजूनही जमा झालेला नाही. सोबतच ज्या महिलांना अगोदर लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता आलेला नव्हता अशा बऱ्याचशा महिलांना सुद्धा या ठिकाणी डिसेंबर महिन्याचे हप्ते हे आलेले नाहीत. काही महिलांना सुरुवातीपासूनच एकही हप्ता आलेला नाही. त्या महिलांना या ठिकाणी अशी आशा होती की डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जमा होईल त्यावेळेस आमचे मागचे राहिलेले हप्ते देखील आम्हाला त्यावेळेस मिळून जातील. परंतु डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील पात्र महिलांच्या खात्यात जमा झाला, परंतु तरी देखील बऱ्याचशा महिलांना पैसे आले नाहीत. त्यामुळे ज्या महिलांना हप्ता आला नाही त्या महिला खूपच नाराज झालेल्या आहेत. कारण की मित्रांनो, विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला सर्वच लाडक्या बहिणींनी चांगलीच साथ दिली होती. त्यामुळे पदभार घेताच सरकारने लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लगेच महिलांच्या बँक खात्यावरती जमा केला आहे. मात्र काही भगिनींना हा डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आलेलाच नाहीये. त्याचप्रमाणे काही महिलांना आधीचे हप्ते देखील आलेले नाहीयेत. त्यामुळे अशा बऱ्याचशा महिलांच्या कमेंट्स आपल्या व्हिडिओमध्ये येत आहेत की आम्हाला अजून एकही रुपया जमा झालेला नाहीये. तर मित्रांनो, या ठिकाणी आता ज्या महिलांना अगोदर पैसे आलेले आहेत तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील आलेला आहे अशा महिलांना देखील आनंदाची बातमी आहे. सोबतच ज्या महिलांना अगोदर पैसे आले नाहीत आणि त्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील आलेला नाहीये अशा महिलांना देखील या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. तर ती बातमी काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेल्या सर्व लाडक्या बहिणींना सरकारकडून अजून एक मोठे गिफ्ट हे दिले जाणार आहे. तर ते काय आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, माता भगिनींना माझी एक विनंती आहे की जर व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत पाहत असाल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. मी अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, या ठिकाणी जाणून घेऊया की सरकारकडून लाडक्या बहिणींना अजून कोणते मोठे गिफ्ट दिले जाणार आहे. सोबतच ज्या महिलांना पैसे हे मिळालेच नाही त्या महिलांना पैसे कधी मिळणार आहेत आणि डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेल्या महिलांना सरकारकडून कोणते मोठे गिफ्ट हे दिले जाणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊया की ज्या महिलांना अजून लाडकी बहीण योजनेचे पैसे हे आले नाहीत त्यांना ते पैसे कधी मिळणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी समजण्यासारखी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस पण लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे वितरित केले जातात ते एका दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होत नाहीत. म्हणजेच सर्वच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती एका दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होत नाहीत. कारण की हे पैसे डीबीटी प्रणालीद्वारे महिलांच्या बँक खात्यावरती जमा केले जातात आणि या प्रणालीद्वारे जमा केलेल्या पैशांना दोन ते तीन दिवसाची प्रोसेस ही असते, कारण की काही तांत्रिक अडचणी या ठिकाणी येत असतात. त्यामुळे ज्या महिलांना अजून लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नसतील तर आज किंवा उद्यामध्ये अशा लाडक्या बहिणींना या ठिकाणी पैसे हे जमा होणार आहेत. तसेच ज्या महिलांना एकही हप्ता अजूनपर्यंत आलेला नसेल अशा महिलांना देखील त्यांचे सर्वच हप्ते या ठिकाणी मिळणार आहेत. बऱ्याचशा महिलांना त्यांचे मागचे हप्ते आणि सुरुवातीचा आणि आत्ताचा डिसेंबर महिन्याचा हप्ता असे सर्वच पैसे जमा झालेले आहेत. कारण की बऱ्याचशा महिलांच्या कमेंट्स अशा सुद्धा येत आहेत की आम्हाला आतापर्यंतचे सर्व हप्ते हे एकत्र जमा झालेले आहेत.
त्यामुळे ज्या महिलांना अजून लाडकी बहीण योजनेचे एकही हप्ता आला नसेल किंवा डिसेंबर महिन्याचा हप्ता आला नसेल अशा महिलांनी कुठल्याही प्रकारे काळजी करू नये. तुमच्या बँक खात्याला तुमच्या बँक खात्याला जर तुमचे आधार कार्ड लिंक झालेले असेल तर शंभर टक्के तुमच्या बँकेत लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते हे जमा होतील किंवा जर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर डिसेंबरचा हप्ता देखील जमा होईल. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. त्याचप्रमाणे आता लाडक्या बहिणींना सरकारकडून अजून एक कोणते मोठे गिफ्ट हे दिले जाणार आहे याबाबत जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी जसे की आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की लाडकी बहीण योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तो डिसेंबर महिन्याचा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. सोबतच आता या ठिकाणी नवीन वर्षाच्या सुरुवातीला लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता देखील दिण्या दिला जाण्याची शक्यता आहे. कारण की या ठिकाणी लाडक्या बहिणींनी निवडणुकीच्या वेळेस सरकारला खूपच मदत केलेली आहे. त्या हिशोबाने या ठिकाणी सरकारकडून देखील लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न हा केला जात आहे. त्यामुळे आता जर समजा त्यामुळे आता लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता देखील पहिल्या आठवड्यामध्ये देण्याची शक्यता आहे. कारण की या ठिकाणी शासनाकडून निधीची तरतूद ही करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी सरकार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जो काही जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो सुरुवातीला किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे या ठिकाणी जर झाले तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा हप्ता तर आलेलाच आहे, सोबतच आता जानेवारी महिन्याचा हप्ता देखील त्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना अजून एक महत्त्वाचे गिफ्ट या ठिकाणी नवीन वर्षाच्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.